साठी सुरू असलेलं साखळी उपोषण आपण कसे पाहता?
तर आता कोलाड नाका हा रायगड जिल्ह्यातील महत्वाचा नाका आहे. बहात्तर गावं या नाक्याशी जोडलेली आहे आणि ह्या नागरिकांची मागणी आहे की अजून एक अंडर बायपास मिळावा, तो आवश्यक आहे. या संदर्भात हे उपोषणाला बसलेले आहेत. आज दुसरा दिवस आहे, पण संबंधित कोण अधिकारी आज इथे आलेले नाहीत. आणि खऱ्या अर्थाने मुंबई गोवा हायवे आज याचं भूमिपूजन दोन हजार चार मध्ये झालं, आज दोन हजार पंचवीस आहे. तर संबंधित खात्यांनी यायला पाहिजे. मी वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली, कारण हे म्हाबळे साहेब आमचे जुने सहकारी आहेत, प्रभाकर पाटलांच्या वेळेपासूनच कलेक्टर साहेबांशी बोललो की संबंधित यंत्रणेची बैठक लावा, त्या अधिकाऱ्यांना उपोषण त्या ठिकाणी तुम्ही बोलवा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे. ह्याच्यासाठी मी या सगळ्या ग्रामस्थांना धन्यवाद देतो की बऱ्याच दिवसांनी अन्यायाविरुद्ध लढणारा नाका ह्याला इतिहास भरपूर आहे. आज त्यांनी केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या प्रेमापोटी मी आज इथे आलो. माझ्याकडून जे जे सहकार्य लागेल ते निश्चित मी करीन, त्याचा पाठपुरावा करीन. मला निश्चित खात्री आहे धैर्यशील पाटील हे गडकरी साहेबांशी पण बोलतील. पण आज लोकशाहीमध्ये जनतेने जनतेसाठी चालवलेलं राज्य आहे. आज दुसरा दिवस झाला तरी संबंधित यंत्रणा येत नाही आणि बाकीचे कार्यक्रम असतात त्याला हजारो लोक अधिकारी जात असतात. ही लोकशाहीची थट्टा आहे. निश्चित आम्ही याच्या संदर्भात जे वरिष्ठ नेते आहेत आमचे चव्हाण साहेब यांच्याकडे पण आम्ही तक्रार करू आणि या प्रशासनाला योग्य त्या सूचना द्यायचं आम्ही प्रयत्न करू.
पेण नागोठणे लोणेरे येथे अंडरपास मंजूर झाले, मग आंबेवाडी कोलाडवर अन्याय का?
अरे नागरिकांनी त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. मी मागेच सांगितलं की मी याचे आभार मानले की या कोलाड नाकाला इतिहास आहे, अन्यायाविरुद्ध लढणारा नाका आहे आणि ते आता पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. लोकशाहीमध्ये प्रश्न विचारणारी माणसं पाहिजे. निश्चित मी इथे आलो, या प्रश्न सोडवण्यासाठी माझ्याकडून जे जे प्रयत्न करायला लागतील, आमचे शिवेंद्र राजे भोसले मंत्री आहेत त्यांच्याशी पण मी संपर्क साधीन आणि कलेक्टरना मी आत्ताच सांगितलं की एन एच आयचे अधिकारी जे आहेत त्यांनी तात्काळ या उपोषणकर्त्यांना भेटावं, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि याच्यातून मार्ग काढावा.
मुंबई गोवा महामार्ग हा केंद्र सरकारचा प्रकल्प आहे आणि भाजप सत्तेत आहे, मग आंबेवाडी कोलाड परिसरातील नागरिकांना अंडरपाससाठी उपोषण का करावा लागतो?
अरे, भाजप आहे म्हणून हे कामाला गती मिळाली नाही. रवींद्र चव्हाण हे बांधकाम खात्याचे मंत्री असताना त्यांनी अनेक वेळेला या रस्त्याला भेटी दिल्या आणि त्यांनी जो पाठपुरावा केला होता त्याच्यामुळे हे काम प्रगतीत आहे. बरचसं काम आता मार्गी लागलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे की इथे जागेचा प्रश्न होता, माणगाव बायपासचा प्रश्न आहे, इंदापूर बायपासचा प्रश्न आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार, गडकरी साहेब पण या रस्त्यासाठी हातबल झालेले आहेत, पण त्यांच्या प्रयत्नामुळे आज कोलाडचा बायपास झालाय, माणगावचा बायपासचं काम चालू आहे. यांचा प्रयत्न आहे केंद्र सरकारचा की पावसाळ्यापूर्वी हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करावा, जेणेकरून मला वाटतं देशामध्ये एवढा हायवे जाम होणारा, कारण आम्हाला महाडला जरी जायचं झालं तरी माणगावची ट्रॅफिक बघून आम्हाला भीती वाटते. बऱ्याच लोकांची लग्न पण वेळेवर झाली नाही. तर मला निश्चित खात्री आहे की गडकरी साहेब यांचं लक्ष आहे. शिवेंद्र राजे भोसले यांनी पण या रस्त्याची पाहणी केली. पण मला मी निश्चित सांगतो की राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष हे बांधकाम खात्याचे मंत्री असताना त्यांनी अनेक वेळेला या रस्त्याला भेटी दिल्या. पाऊस भरपूर आहे, अनेक अडचणी आल्या. ज्या ठेकेदारांना अगोदर काम दिलं होतं त्यांनी अर्धवट सोडलं, त्याच्यामुळे नव्याने निविदा प्रक्रिया करायला लागली. पण या सगळ्या अडचणीतून आता मार्गस्थ होईल. लवकरात लवकर हा रस्ता पुरा राज्य सरकार आणि केंद्र सरकार निश्चित करतील. आणि हा जो तुमचा याचा अंडर बायपास तुम्हाला जो पाहिजे त्याच्यासाठी संबंधित यंत्रणा निश्चित काम करेल. त्याच्यासाठी आमचे खासदार धैर्यशील पाटील असतील, बीजेपीचे अध्यक्ष असतील, तर हा मार्ग होईल. आणि तुम्हाला सांगतो, हा रस्ता बीजेपी तेव्हा सत्तेत नव्हती. तर नारळ कोणी फोडलं ते तुम्हाला माहिती आहे. भुजबळ साहेबांनी याचा नारळ फोडला होता असं मी वर्तमानपत्रात वाचलं होतं. पण त्याच्यानंतर अनेक अडचणी आल्या. जमिनीचा मोबदला मिळवण्यासाठी लोक कोर्टात गेली. पण आज सगळे अडथळे दूर करून हा रस्ता लवकरात लवकर होण्यासाठी कोकणातले सगळे नेते, सगळे मंत्री याचा पाठपुरावा करतात, खासदार असतील, आमदार असतील. कारण संपूर्ण भारतामध्ये एक वादग्रस्त मुंबई गोवा हायवे की भारतामध्ये गोवा हे पहिलं पर्यटन स्थळ होतं. नॅशनल हायवे सतरा नंबर होता त्याचा. पण आज मुंबई टू गोवा याचं शूटिंग पण पिक्चरमध्ये या रस्त्याचं झालेलं आहे. पण निश्चित लवकरात लवकर होईल आणि मला निश्चित खात्री आहे की भविष्यामध्ये लोकांना उपोषण करायला लागणार नाही. याच्यासाठी आमच्या स्तरावरून जे जे प्रयत्न करायला लागतील पक्ष म्हणून ते आम्ही निश्चित करू. धन्यवाद.